गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर येथे होळी ते रंगपंचमी या काळात शेकडो वर्षाची परंपरा असणारा बैठकीची लावणी हा कार्यक्रम रविवारी 24 मार्च ते शनिवार 30 मार्च या कालावधीत जुनी माळी गल्ली येथील श्री एकनाथ भवन येथे रात्री 8:30 ते 10:30 या कालावधीत होणार आहे. उत्पात समाजातील मनोहर उर्फ छबू काका उत्पात, श्याम उर्फ विनय उत्पात, अनिल उत्पात, प्रसाद उत्पात ही मंडळी बैठकीच्या लावण्या सादर करणार आहेत. गेली अनेक वर्ष ज्ञानोबा उर्फ माऊली उत्पात या लावण्या सादर करत असत. मंगळवारी 26 मार्च रोजी मोडनिंब येथील महिला कलावंत आपली कला सादर करणार आहेत. नंदा उमा इस्लामपूरकर, राष्ट्रीय युवा रत्न पुरस्कार प्राप्त प्रमिला लोदगेकर, प्रेमा घाटणेकर या पार्ट्या कला सादर करणार आहेत, अशी माहिती आज उत्पात समाजाच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. दुर्गा भागवत, पंडित भीमसेन जोशी, छोटा गंधर्व, कुमार गंधर्व, जितेंद्र अभिषेकी, बाबूजी या सारख्या दिग्गजांनी ज्ञानोबा उत्पादांच्या लावणी संपूर्ण कार्यक्रमास थांबले असून व कार्यक्रमानंतर ते म्हणाले, उत्पात तुमची लावणी नाही, मुलावणी आहे. अशा या उत्पात लावणीचा वारसा पंढरपुरात आजही चालू आहे. जुन्या मराठी लावणीच्या रचना चाली अवगत असणारी उत्पात मंडळी हा कार्यक्रम होळी ते रंगपंचमीपर्यंत करतात.
नमस्कार. रुक्मिणी मातेच्या कृपेने आज जवळ 200 वर्षापूर्वीची ही उत्पात लावणी मंडळ याची आमची चौथी पिढी. या चौथ्या पिढीमध्ये स्वतः हेमंत उत्पात, मी स्वतः छबुराव उत्पात आणि श्याम उत्पात आणि अनिल उत्पात ह्या लावणी मंडळाचे चालू परंपरा चालवणारे हे आम्ही आहोत.
आणि प्रसाद उत्पात, ज्ञानोबा उत्पात त्यांचे चिरंजीव, हे आम्ही सगळी परंपरा चालवत आहोत. तर यावर्षी दिनांक 24 पासून ते 30 तारखेपर्यंत म्हणजे होळी ते रंगपंचमी हा उत्पात लावणी महोत्सव दरवर्षी साजरा होतो. याही वर्षी साजरा होत आहे. आणि मोडलिंबच्या काही तमाशा कलावंत या ठिकाणी या उत्पातांच्या कार्यक्रमाला सेवा करण्यासाठी खास येतात. तर यावर्षी सेवा करण्यासाठी 2 नृत्यांगणाच्या संगीत पार्ट्या दिनांक 26 रोजी या ठिकाणी सेवा करण्यासाठी येणार आहेत आणि सेवा करून जाणार आहेत. तरी या लावणी कार्यक्रमाला सर्वांनी उत्तम पद्धतीने प्रतिसाद द्यावा ही सर्वांना विनंती.
संध्याकाळी 5:30.
आणि 26 तारखेचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजल्यापासून आणि रोजचा जो होळी ते रंगपंचमी जो हा कार्यक्रम संध्याकाळचा रात्रीचा कार्यक्रम आहे तो रात्री 9 ते 11:30 पर्यंत आहे. तरी श्रवणाचा लाभ घ्यावा.
पार्टीचे नाव सांगा.
आणि पार्टीचे नाव आहेत, मूळ म्हणजे पहिली पार्टी आहे सुनीता वाडवडकर, तिला 1.5 तास दिलेला आहे त्या पार्टीला. आणि दुसऱ्या नंबरची जी पार्टी आहे नंदा उमा इस्लामपूरकर, यासुद्धा संगीत पार्टीला 1.5 तास दिलेला आहे. आणि पारंपरिक लावण्याचा जो कार्यक्रम आहे ते सगळा त्यामध्ये एकच जी कलाकार येणार आहे ते प्रमिलाबाई लोजगेकर. प्रमिला लोजगेकर ही मोडलिंब नटरंग कला केंद्रातील तिन्हीही कलावंत आहेत. ते 26 तारखेला आपल्याकडे येऊन कला सादर करतील, पांडुरंग चरणी सेवा अर्पण करतील आणि त्यांना आपण आशीर्वाद देणार. त्यामध्ये जाणार.
उत्पात लावणी मंडळातर्फे या लावणी महोत्सव 2024च्या निमित्तानं आमच्या समाजातर्फे आणि उत्पात लावणी मंडळातर्फे आमच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी ही आहे की गेले 200 वर्षापासूनची जी ही लावणी परंपरा आहे, हा जो उत्सव आहे, त्याच्यासाठी Maharashtra च्या सांस्कृतिक खात्याने या महोत्सवाला अनुदान द्यावं आणि त्यांनी हा महोत्सव प्रोत्साहन द्यावं, ही आमची पहिली मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की राजमाता अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ या विद्यापीठामध्ये आमचे लावणी सम्राट दिवंगत ज्ञानेश्वर विठ्ठल उत्पात उर्फ माऊली उत्पात यांच्या नावाने लोककला अध्यासन केंद्र स्थापन व्हावं, जेणेकरून या लोप पावत चाललेली कला आहे ती पुढं चालू राहावी आणि नवनवीन विद्यार्थ्यांना, तरुण पिढीला याचं प्रशिक्षण मिळावं, हीच आमची इच्छा आहे.